तर नमस्कार मित्रांनो, मी Anor Mohite. सध्या दोन तीन दिवस झाले एक व्हिडिओ चांगला सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. तर व्हायरल होणारा व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओमध्ये एक कावळा आहे. तो कावळा ज्या पद्धतीनं बोलतोय, ज्या पद्धतीनं घरातील लोकांना आवाज मारतोय, त्या कावळ्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती जबरदस्त व्हायरल झाला. अनेक लोकांनी त्याच्या मुलाखती त्यांच्या घरात जाऊन त्या कावळ्याच्या व्हिडिओ बनवल्या, तर काहींनी तो व्हिडिओ शेअरसुद्धा केला. तर नक्की हा कावळा कुठचा आहे, काय आहे, नक्की काय बोलतो हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, या गोष्टीची हकीकत जाणून घेण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असेल आणि जर चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बऱ्याचदा आपण अनेकदा पोपट असतात, ते पोपट बडबड करताना किंवा चिडवताना किंवा बोलताना आपण पाहिले असतील. कधी कधी ज्या व्यक्ती घरातल्या असतात त्या बोलतात त्याच पद्धतीनं हे पोपटसुद्धा आपल्या मागून बोलताना पाहायला भेटतात. आणि अनेक जणांकडे अशा प्रकारचे पोपट असतात जे काही ना काही बोलत असतात किंवा एखादा व्यक्ती बोललं की चिडवण्याचं काम करतात. तर अशा व्हिडिओसुद्धा आपण अनेक वेळा पाहिले असतील. तर सध्या अशाच पद्धतीनं एक पोपट नाही तर एका कावळ्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला आहे. हा कावळा चक्क माणसासारखा बोलताना पाहायला भेटतोय. दुसरी गोष्ट म्हणजे माणूस ज्या पद्धतीने आवाज देतो त्याच पद्धतीने हा कावळा सुद्धा आवाज देतो. हा व्हिडिओ आहे पालघर जिल्ह्यामधील. पालघर जिल्ह्यातील एका गावात हा कावळा असल्याचं सांगितलं जात आहे. पालघर जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील गारगाव या ठिकाणी हा कावळा आहे. तर या गावातील मंगळ मुकणे यांच्या घरामध्ये हा तीन वर्ष माणसाळलेला कावळा असल्याचं सांगितलं जात आहे. एवढंच नव्हे तर हा कावळा माणसाळलेला असल्यामुळे तो आई, बाबा, दादा अशा पद्धतीचे आवाज सुद्धा देताना पाहायला भेटतोय. ऐका नक्की काय म्हणतोय. आणि या कावळ्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती एवढा व्हायरल होतोय, अनेकांना पाहून आश्चर्य वाटतंय. ज्या पद्धतीनं एखादा पोपट बोलतो, एखादा कोंबडा सुद्धा बोलताना आपण अनेक वेळा पाहिल्या होत्या व्हिडिओ, कोंबड्याचा पण व्हिडिओ एक व्हायरल झाला होता. त्याच्यापेक्षा भन्नाट असा या कावळ्याचा व्हिडिओ जो बोलतोय खरोखरच एक आश्चर्यकारक आहे. कारण महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त चर्चा आता जर कोणाची असेल तर ती चर्चा आहे ती म्हणजे या कावळ्याची. पालघर जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील गारगाव या गावातील या कावळ्याची. खरोखरच या कावळ्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा आणि या कावळा जो बोलतोय त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.